नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा बाहेरील अंगणातील साफसफाई करून सर्व केर एकत्र गोळा करून तो भरून टाकतो आणि त्याच वेळेस शशिकांत मागून येतो आणि मुद्दाम तो काही कागदाचे तुकडे करून अक्षयच्या अंगावर फेकतो. अक्षयला मुद्दाम खूप राग येतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की ही साफसफाई करून घे. तेव्हा अक्षय झाडू वर करून आणि शशिकांतला तो झाडू उगारत पुन्हा साफसफाई करत तो पूर्ण केर हा शशिकांतच्या अंगावर लोटण्याचा प्रयत्न करतो. रमाकांत काका हे सर्व बघत असतात. तर शशिकांत म्हणतो की अरे माझ्या अंगावर का उडवितो? अक्षय मात्र काही उत्तर देत नाही. तेव्हा शशिकांत मुद्दा म्हणतो की डोळे वर करून कुणाकडे बघतो? अक्षय उठतो आणि मी कुणाला डोळे दाखवत नाही, माझे डोळे आहे त्यामुळे मी बघतो असे उत्तर देतो. तर शशिकांत म्हणतो की सत्ता माझी आहे त्यामुळे डोळे खाली करून काम करायचे आणि यामुळे तुझ्या पगारातील शंभर रुपये कट होतील. तेव्हा अक्षय म्हणतो की ठीक आहे, माझी नजर तर मी खाली करेल, परंतु स्वतः मात्र तुम्ही तुमचे तोंड आरशामध्ये बघू शकशाल का? एक ना एक दिवस सर्व काही तुमच्यावर उलटणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की मला शहाणपणा शिकू नकोस, जे काम दिले तेच काम कर, कचरा काढण्याचे. तेव्हा अक्षय पूर्ण केर हा दोन्ही घमिल्यात भरतो. तर शशिकांत पुन्हा तो केर आणि ते घमिले आपल्या पायाने लोटून देतो आणि पुन्हा सर्वत्र घाण करून देतो. शशिकांत म्हणतो आता हे पुन्हा साफसफाई करून घे. तर अक्षय म्हणतो की मी केर काढला होता, तुम्ही का असे वागता? रमाकांत काका हे सर्व बघत असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू कामाचे पैसे घेतो त्यामुळे पुन्हा हे काम कर. तेव्हा शशिकांत म्हणतो की पंधरा मिनिटात हे सर्व आटपून घे आणि गाडी काढून मला ऑफिसमध्ये सोडून सुद्धा यायचे, त्यामुळे हे सर्व अगोदर तू आवरून घे. असे बोलून शशिकांत आतमध्ये निघून जातो. तर रमाकांत काकांना हे सर्व बघून खूप वाईट वाटते. तर अक्षय पुन्हा कामाला लागतो. त्यानंतर इकडे जान्हवी आनंद यांना रेवाची चांगली जिरवायची असते म्हणून त्यांनी एक प्लॅन केलेला असतो. तर खाली येणार हे बघून जान्हवी आणि आनंदने एका क्रीममध्ये काहीतरी मिक्स केलेले असतात. तर रेवा ही पायरीवरून खाली येत असते. तर आनंद मुद्दाम जान्हवीला विचारतो की जानू, काही दिवसापासून तुझी स्किन इतकी सुंदर आणि स्मूथ कशी झाली ग? तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी, मी अगोदरपासूनच सुंदर आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून मी ही क्रीम वापरते त्यामुळे माझी स्किन आणखीनच सुंदर होते. क्रीममुळे माझ्या चेहऱ्यामध्ये आणखीनच सतेजपणा आणि गोरेपणा जास्त दिसतो. रेवा हे सर्व ऐकते तेव्हा आनंद म्हणतो की खरंच तू पहिल्यापेक्षा आणखीनच खूप सुंदर दिसते. आनंद हे मुद्दाम रेवा देखत बोलत असतो आणि घरात सर्वात जास्त सुंदर तूच दिसते. तर रेवा हे ऐकून जान्हवी आणि आनंद जवळ येते. आनंद म्हणतो की जानू, पहिल्यांदा तुझ्या प्रेमामध्ये परत पडा पडावेसे वाटते.
तर लगेच जान्हवी म्हणते की अरे बेबी, हे सर्व या क्रीममुळे झाले. रेवा विचारते की कुठली क्रीम आहे, तर जान्हवी मुद्दा म्हणते की मला माहिती नाही, मला का विचारते? आणि ती पुन्हा तोंड वाकडे करते. तर आनंद मुद्दा म्हणतो की अगं चल, आपल्याला पार्थच्या टीचरचा फोक व्हिडिओ कॉल येणार होता, मग आपण इथे का टाइम वेस्ट करतो? तेव्हा जान्हवी म्हणते की हो, आणि मुद्दाम ती क्रीम तेथेच ठेवून देते आणि ते दोघे आतमध्ये निघून जातात. तर रेवाचे लक्ष त्या क्रीमकडे जाते आणि ती उचलते आणि मला सांगत नव्हती आणि रेवा ती क्रीम आपल्यासोबत आपल्या रूममध्ये घेऊन जाते. तर आनंद आणि जान्हवी रेवा गेल्यामुळे परत खाली येतात आणि एकमेकांना टाळी देतात. जान्हवी खूप खुश होऊन म्हणते की शेवटी ही क्रीम आपल्यासोबत घेऊनच गेली. तर आनंद विचारतो की आता मला सांग की तू त्या क्रीममध्ये काय मिक्स केले? तर जान्हवी खुश होऊन म्हणते त्या ॲलोवेरा जेलमध्ये मी आपलं बाम आहे ना ते मिक्स केले होते आणि आता बघ किती मजा येते ते. तेव्हा आनंद लगेच खुश होतो आणि जान्हवी तू खरंच आता खऱ्या अर्थाने क्रुअल आहे. तेव्हा आनंद म्हणतो की अगं तू नाही, ती क्रुअल आहे. आणि रेवा नेमकं काय करते हे बघण्यासाठी तिच्या रूमच्या दरवाजाजवळ येतात. तर रेवा ती किस क्रीम लावत असते आणि जान्हवी खरंच किती स्मार्ट आहे, मला ही क्रीम देत नव्हती कारण तिला असे वाटते की खरंच या घरामध्ये तिच्याशिवाय सुंदर कोणी दिसूच नाही, खरंच किती स्वार्थी जान्हवी आहे. म्हणून रेवा सर्व क्रीम आपल्या चेहऱ्याला लावून घेते, परंतु तिच्या चेहऱ्याला थोडंसं ती झोंबण्यासाठी लागते. रेवा म्हणते की जरा स्ट्रॉंग आहे त्यामुळे होत असेल, परंतु रिझल्ट मार मात्र चांगला येणार. म्हणून रेवा पुन्हा चेहऱ्याला ती क्रीम लावू लागते. तर आनंद आणि जान्हवी यांना तर खूप आनंद होत असतो. त्यानंतर रेवाच्या चेहऱ्याला जास्त आग होण्यासाठी लागते आणि तिला समजते की या क्रीममध्ये बाम आहे, म्हणून ती पुन्हा खूप रागवते आणि आता जान्हवी तुला मी सोडणार नाही असे रागाने ती ओरडत बोलत असते आणि पुन्हा बाथरूममध्ये फेसवॉश करण्यासाठी निघून जाते. रेवाच्या चेहऱ्याची मात्र खूप आग होऊ लागते. आनंद आणि जान्हवी खुश होऊन आपल्या रूममध्ये निघून येतात. त्यानंतर इकडे रमाकांत काका हे अक्षयला म्हणतात, अक्षय तुझी अवस्था कशी झाली हे तू बघितलेस का? तेव्हा अक्षय म्हणतो की मला हे सर्व स्वच्छता करण्यामध्ये काहीच वाटत नाही आणि उलट मला ते आवडते आणि हे आपलंच घर आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये काम करण्यासाठी कशाला लाज वाटून घ्यायची. आणि तुम्ही ते म्हणतात का जे आपण पेरले तेच उगवते, मागच्या जन्माचे मा मी काहीतरी पाप केले असेल त्यामुळे ह्या जन्मामध्ये ते मी फेडतोय. तर रमाकांत काका म्हणतात की अक्षय काही का बोलतो रे, तू काही चुकीचे आणि वागलेला सुद्धा नाही आणि उलट वहिनीने तुझ्यावर असे संस्कार केले म्हणून दादाच्या या वागण्याला तू उलट उत्तर देऊ शकतो आणि हे काम माझ्याकडे दे, मी करतो. तर अक्षय म्हणतो की नाही काका, हे काम मी स्वीकारले त्यामुळे हे काम मीच करेल. काका म्हणतात की तुझी जेवणाची वेळ झाली, तू जेवण करून घे, तोपर्यंत हे काम मी करतो. तेवढ्यात शशिकांत येतो आणि अक्षयला म्हणतो की एक गडी चल, वेळ झाली, आता गाडी काढ. तर काका म्हणतात की अरे त्याला जेवण करायचे, त्याला जेवण तरी करून दे. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी तुला फक्त पाच मिनिट देतो. तर अक्षय रमाकांत काकांना म्हणतात तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. तर रमाकांत काका म्हणतात की अक्षय, तुला जर काही झाले तर रमाची काळजी कोण घेणार? आणि काका अक्षयच्या हातातील झाडू घेऊन त्याला जेवणासाठी पाठवतात. तर इकडे रमा बाथरूममध्ये सर्व कपडे स्वच्छ करत असते आणि तेव्हा तिच्या लक्षात येते ती की आता वेळसुद्धा झाली यांच्या जेवणाची, मग अगोदर हे काम नंतर करायला हवे, अगोदर त्यांना जेवायला द्यायला हवे असा विचार करून बाथरूमच्या बाहेर येते. तर इकडे शशिकांत अक्षयची वाट बघून गाडीमध्ये असतो आणि ए गडी चल ना, मला ऑफिसमध्ये जाण्यासाठी लेट होतो, अक्षय अक्षयला आवाज देऊन सांगत असतो. तोपर्यंत रमाकांत काकाने शशिकांतच्या गाडीची पूर्णपणे चाकाची हवा सोडून दिलेली असते आणि तो शशिकांत जवळ येतो. तर शशिकांत रमाकांत काकाला म्हणतो की त्या गड्याला आवाज दे, कारण मला ऑफिसमध्ये जाण्यासाठी उशीर होतो. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की अरे गडी तर येईल, परंतु तू ऑफिसमध्ये जाणार कसा, कारण तुझ्या गाडीचे मागचे चाक हे पंक्चर आहे, मग तू पंक्चरवाल्याला बोलव, तो पंक्चर काढून देईल पटकनी. तर शशिकांत रमाकांत काकांना म्हणतात की ए रमया, तुला काय वाटतं की तुम्ही सर्वजण माझ्याशी गेम खेळता आणि हे मला समजत नाही, परंतु लक्षात ठेवा सर्वांना मी या घरातून हाकलून देईल. तेव्हा काका म्हणतात की अरे शशा, तुला असे का वाटते की घरातील सर्वजण तुझ्या विरोधात आहे, म्हणजे असा एकही व्यक्ती तुझ्या बाजूने नाही का? त्याला एकदा डॉक्टरांकडे जाऊन चेक करून घे, नाहीतर. तेव्हा शशिकांत रागाने रमाकांत काकाला म्हणतो की जास्त शहाणपणा करू नको, नाहीतर तुलाच पंक्चर करेल. तर रमाकांत काका म्हणतात माझ्या पंक्चरचे तू नंतर बघ, परंतु अगोदर तुझ्या गाडीचे पंक्चर काढून घे. शशिकांत हा पंक्चरवाल्याला फोन करतो. तर रमाकांत काकांना खूप शशिकांतचा राग आलेला असतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय हे आपल्या सर्वंट क्वार्टरमध्ये येतात. तर आतमध्ये काही भांड्यांचा आवाज त्यांना येत असतो. तर अक्षय आणि रमा एकमेकांकडे बघू लागतात की नेमकं आतमध्ये कोण असेल. तर अक्षय म्हणतो की नक्की ती रेवा आपल्याला त्रास देण्यासाठी आली असेल. आतमध्ये येतात तर जान्हवी ही त्यांच्यासाठी ताट करून घेऊन येते आणि सरप्राईज असे खुश होऊन म्हणते. रमा विचारते की जान्हवीताई हे सर्व काय आहे? तर तेव्हा जान्हवी म्हणते की अगं आई आल्या होत्या, मग त्यांनी तुमच्यासाठी स्वयंपाकसुद्धा तयार करून ठेवला. रमा विचारते की आई कुठे? तर जान्हवी म्हणते की त्या गेल्या आता आणि तुम्ही येथे आल्यापासून त्या खूप घाबरतात, अक्षयला ओरडा बसायला नको म्हणून त्या घाबरूनच असतात आणि पटापट हा स्वयंपाक करून ठेवला आणि निघून गेल्या आणि मला त्यांनी येथे थांबण्यासाठी सांगितले कारण मला कोणी बोलणार नाही म्हणून, आणि त्यामुळे तुम्ही जेवण करून घ्या. हा स्वयंपाक शशिकांत मुकादमांच्या घरी झालेला नाही, हा स्वयंपाक तुमच्या घरात झाला, त्यामुळे तुम्ही लवकर जेवून घ्या. तेव्हा जान्हवी ही त्यांना जेवायला बसायला टाकते आणि पाणी घेऊन त्यांना ताट करून सुद्धा देते. तेव्हा रमा आणि अक्षय जेवायला बसतात. तर अक्षय जान्हवीला खुश होऊन म्हणतो की जान्हवी वहिनी, तू आमच्यासाठी इतके काही करते, खरंच हे बघून खूप छान वाटते. तेव्हा जान्हवी म्हणते मी पूर्वी खरंच खूप चुकीचे वागले, परंतु आता मी माझी चूक लक्षात ठेवून गुड गर्ल झाले की नाही. तेव्हा रमा आणि अक्षय जेवायला बसून एकमेकांना प्रेमाने घास भरवतात. तर अक्षयला हातचे जेवण खाऊन खरंच खूप छान वाटते. तर जान्हवीसुद्धा त्यांच्यासोबत जेवायला बसते आणि खरंच खूप छान असा स्वयंपाक झाला असे खुश होऊन म्हणते. रमा अक्षयला म्हणते की अगोदर खरंच खूप उशीर झाला, तुम्ही जेवण करून घ्या. तर अक्षय जेवत असतो. त्यानंतर इकडे रेवा ही बाथरूममध्ये येते आणि रमाने जे कपडे धुतलेले असतात तर त्या कपड्यावर ती पूर्णपणे माती ओतून देते आणि रमा, तू पूर्णपणे हे धुतलेले कपडे मी पुन्हा खराब केले, त्यामुळे आता हे कपडे तुला पुन्हा धुवावे लागतील असे खुश होऊन ती मनाशी बोलत असते आणि त्या कपड्यावर माती टाकत असते. आणि या घरातील तू नोकर आहे, त्यामुळे हे काम तुला करावेच लागेल. आणि ते कपडे पूर्णपणे पायाने तुडून घेते. त्यानंतर इकडे शशिकांतच्या गाडीचे पंक्चर काढून झालेले असते. तर अक्षय हा तयार होऊन येतो. शशिकांत म्हणतो की हा जर वेळेत आला नाही तर आता याच्या पगारातील शंभर रुपये मी पुन्हा कट करतो. तेवढ्यात अक्षय येतो आणि गाडीचा दरवाजा उघडून तो शशिकांतला आतमध्ये बसवतो आणि तेवढ्यात अभिसुद्धा तयार होऊन येतो आणि अक्षय शेजारी तो बसतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे अभि, ड्रायव्हरच्या शेजारी का बसतो, आपण मालक आहोत, त्यामुळे तू माझ्या शेजारी येऊन बस. अभि म्हणतो की नाही काका, मला येथेच कम्फर्टेबल वाटते, मी येथेच बसतो. तेव्हा अक्षय मनात विचार करतो की यांनी मला कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी मी चिडणार नाही, मी शांत राहूनच हे सर्व काम करत राहणार. आणि शशिकांतला विचारतो की कुठे जायचे, तर शशिकांत म्हणतो की सध्या तरी ऑफिसमध्ये. आणि अक्षय स्वतःला पूर्णपणे हा शांत करण्याचं ठरवतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत सर्वांसमोर सांगत असतो की जर अक्षयने काही चूक केली तर रमाचे पैसे कट होतील आणि जर रमाने काही चूक केली तर अक्षयच्या कामातून ते पैसे कट होतील आणि अक्षयला जास्त काम असेल तर सीमाला तर धक्काच बसतो. त्यानंतर अभि हा अक्षयला म्हणत असतो हवं ते सर्व मिळेल परंतु तू रमाला सोडून दे. तर अक्षय म्हणतो की तू सुद्धा मग आरती वहिनीला सोडून दे. तर अभिला धक्का बसतो. त्यानंतर इकडे रमा रूममध्ये येते तर रेवाने रमा आणि अक्षयचा जो फोटो असतो त्या फोटोमध्ये अक्षय शेजारी तिचा फोटो लावलेला असतो आणि रमा आपला कपाटामधील कपडे वगैरे साड्या सर्व काहीही चेक करते, परंतु तेथे काहीच नसते. रमाला खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येत असते. ती मनाशी म्हणत असते की हिने माझा फोटो काढून त्यांच्या शेजारी तिचा फोटो लावला आणि येथे तर माझे कपडे सुद्धा दिसत नाही. तेवढ्यात तिथे रेवा येते आणि रेवा ही रमाला हाताला धरून बाहेर काढत म्हणते की ही तुझी रूम नाही तर माझी रूम आहे. तर रमाला खूप वाईट वाटते. तेव्हा आता रमा रेवाला काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.